तर गाववाल्यानो, ह्या बघून तुमका कळलंच असतं की आम्ही इलो घोडेमुखच्या जत्रेक. श्रीमयी ह्या वर्षी दुसऱ्यांदा घोडेमुखा गेला. वरती जाऊन दर्शन घेतला आणि आम्ही घराच्या वाटेक लागलो.
25 वर्ष झाली ना?
27 वर्षाकडे पोचलेलं आहे भवन सगळं. काय सुरुवात सिंगल याच्यापासून झालेली आहे. आता सुरुवात ही सिंगल एक तोरणापासून झालेली, आता पूर्ण देवळाला सजवतो, गेट सजवतो आणि माझ्यावर 10-20 माणसं लोक सेवेला येतात इकडे.
आणि सुरुवात सातेरी देवीपासून झालेली आहे. सुरुवात सातेरी देवीपासून लाइटिंग करत आलेलो आम्ही.
सातेरी देवीपासून झाली.
त्याच्यानंतर इकडे सुरुवात केली. ते निशाणपासून संपूर्ण लावलं. हे निशाण, झेंडे बिंडे
हे झेंडे बिंडे सगळ्यांना सगळं सगळं
आणि वरती लावले ते
सगळं सगळं वरचं फुलं डेकोरेशन.
सगळं टोटल
त्यावेळेला काही सोयी सुविधा पण नव्हत्या. आता तरी
वरती न्यायला. आणि
हा, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे हे सगळं सामान घेऊन वरती न्यायचं.
काल रात्री 12 वाजेपर्यंत काम केलं, रात्री 12 वाजेपर्यंत काम केलं सगळं. सकाळी आलो, दुपारी आलो इकडे, 12 वाजेपर्यंत रात्री काम केलं. आणि सगळ्या त्या भागातल्या देवळांना, लहान मोठी जेवढे देवळं सगळ्यांना तोरणं लावलेली आहेत.
किती घेतलं?
जाऊक नको, जत्रेक गेलो होता. मेन खाजा असा मालवण.
बाबा खाता.
बाकी सगळे जत्रा ना हे रात्रीचेच असतात, पण घोडेमुखची एकमेव जत्रा असा जी संध्याकाळी 7 वाजले की संपता.
गाववाल्यानो, तुम्ही घोडेमुखाच्या सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये घोडेमुखाचं मंदिर बघले असतल्या, गर्दी बघितल्या असतल्या, पण खऱ्या घोडेमुख च्या जत्रेक घराघरात काय चित्र असतं तुमका मी आज दाखवते. तर हडे बघा, प्रत्येक घरात ह्याच्यापेक्षा जास्त भाकरी असतात. आता ह्या अर्धा पीठ असा, अर्धा पीठ ठेवला असा. म्हणजे घोडेमुखाची जत्रा असली की घरातल्या बायकांची ना खरंच अक्षरशः दिवसभर कामच असतं. त्यांका देवळात जाऊ पण फुरसत नसता, ती जाणं पण नाही, त्यांचं दिवसभर काम ह्या असता. एवढे भाकरी काढूचे असतात, त्याशिवाय चिकन, त्याच्याशिवाय वाटप काढणं, हे सगळे कामं घरातल्या बायकांची असतात. त्यामुळे जत्रा पुरुषांची वेगळी असतात, पाहुण्यांची वेगळी असतात आणि घरातल्या बायकांची वेगळी असतात. तर तुमका आज मी घरातल्या बायकांची काय धावपळ असतात, घरात घोडेमुखाच्या जत्रेत काय काय असतं, काय काय होता का दाखवते. आता इकडे बघताय मोठे मोठे टोप सामान म्हणून ठेवलेले असतात, सामान मारलेले टोप असतात बघा. आता इकडे एक चिकन शिजता. आता आम्ही स्पेशल माणूस बोलवला असा चिकन फोडणीत घालून. तिकडे साफ करतात ते पण तुमका दाखवते. पण खरं सांगते खूप धावपळ असता ही. म्हणजे 8 वाजेपर्यंत चिकन घरात घेतात, त्याच्यानंतर साफ करून त्याच्यानंतर बनवणं ह्या खूप मोठा काम असता. त्या साफ करून 2 तास लागतात, त्याच्यानंतर ह्या काम चालू होतं. म्हणजे रात्रभर. आधी माका 2-3 वाजत लोकांचे, पण आता थोडासा फास्ट होता, लोक गाडी असल्यामुळे लवकर पोचतात, त्याच्यामुळे थोडा लवकर होता. चला तर बघूया पुढे पुढे काय काय असतं.
तुका माहिती आहे तसा. माका माहिती आहे 360 चाळ्यांचो अधिपती.
ऍक्च्युली नाव पण
300 झाला आता 660 असा. काय आहे?
आपण किती करायचं?
चाय घे. राव, राजू चहा घे. मी नाही.
आता आमची काकी घोडेमुख देवाचे चमत्कार सांगाक सुरुवात झाली.
कात.
टेम्पो.
पण काय होतं त्याच्यात?
कात नको, काताचे बडियो तो घेऊन ये होतो. त्यांनी घोडमुखाक साथ घातलो. घोडेमुखाक साथ घातल्याबरोबर तो इलो घोडेमुख, त्यान कपाळ येयल्या आणि त्याका घेतल्या, घराकडे हाडल्या. घराकडे हाडल्या आणि बस सांगून लागलो चाय हाडतो. तो घरात गेलो, चाय हाडूक काय ना घेऊन गेलो. मागीर ताका समजला हो म्हाका घोडेमुखानच पोचयलो.
घोडेमुख असं नाव कशाक पडला?
चिकुली तो रवळनाथ बसलेलो. हा, आमचो माझो रवळनाथ बसलो घोड्यार.
काय गो किती?
मग आणखी जाऊ नको, सोमत सांगता घाल घाल.
घोडेमुख 360 चाळ्यांचो अधिपती घोडेमुख आमचो. हो, 360 चाळे त्याच्या ताब्यात आहेत.
तुका दिसलेलो काय नाही केव्हा धावलेलो काय तुझ्या मत्तीक धावलेलो काय नाही?
माया मत्तीक केव्हा, आमच्या मत्तीक केव्हाय धावता. आज दाखव, आमका माहिती पण नाही पडणार इलो होतो समाज.
देव पोचले जाग्यार? देवाक पोचयले जाग्यार?
काय?
गॅस
खूप झालं, खूप झालं.
पुरे इतको या आग सारूक आणि या फोडणेक घालूक ठेयला आणि कोमे सुटी गेलं ते राव कितके सुटी गेलं? 10 होते. या तुझा स्पेशल अडे सुक्या सुक्या हडेवला हडेवला शेदल्यान पळयली आहात काळजा हडे काळजा तीन प्रकारची चालू आहेत नाही गो. ह्या शेदल्याचा फेवरेट हडे हडे स्पेशल मेन पीस यांनी पळयल्या ना. सर रवान रवान यंदाच त्याच्या हातात असा येऊ कारभार.
बघूया, गेल्या वर्षी भारी झालेला मास्टर शेफ.
हो इलो.
या स्टार्टर.
ढवळी होतो मोठ्या या करून.
काला.
का ना ढवळतोय? काना होईल बाहेर डोळ्याचं. गो, तुझा काय आहे आता?
थोडे कमी पडत.
हा?
थोडं नाही कमी पडायचं चल त्या.
गो.
ऍक्च्युली मसाला मस्त लागतो. मसाला छान लागतो.
राहुल तेच माका सांगा होतो पोपटी होईया म्हणून तर या नको.
पालो मिळाला.
टेस्टिंगचं काम चालू आहे. कर कर मग पुढच्या जण सगळं तुझ्यावर आहे. नाव वाटलं का म्हणे कोणी.
काय तिखट झाला?
मग तुला प्रचंड
तिखट भया.
होया.
शेतला लाईट गेली मग आता.
पिरगे झोपाक नाही हा?
येतली मा ह्या कामात कामाने आणखी या मोठा ह्या झाला. हय ती नक्षी करीस फटाफट काप पुढे कर चल सकाळ जातली. असंय खातले आणि तसंय खातले.
पोटातच जात त्याचं वापस तोच.
तर? हा झाला गे. होय. हा कितें साडी आहे कितें?
कामरा.
गोड्डे ना?
गोड्डे ना चादरी ना.
जेवणाचे पंक्ती उठले तसे काकीन सागोती आणि पोळये बांदाक घेतले. इल्ल्या पावण्याक प्रसादी म्हणान सागोती आणि पोळये दिवची पद्धत
ये वाटे मा पाहुण्यांका सगळ्यांका
होय. सगळ्यांक.
नाही इल्ल्यांका पोत्ते करते.
नाही इल्ल्यांक दोन जाय.
होय.
चार पंक्ती उठतच आता अनु असतच कोण अनु हय ती एकच बसताना पराकष्टा.
पहिले खूप जण येत.
खूप येत.
ते हांगे मगे एका निजाक साडी ह्या पुरत नाही, गोड्डे पुरत नाही.
आता आपल्या गाडी झाल्यो त्या खंयसर बोंदरां असत का चिंदरां.
तेव्हा रवत सगळी. आता गाडी झाली म्हणून सोमती जायत नाही भूर करणार.
आमचो हडे तडेच दडय साडी.
मजा आहे पण सगळी असले काय ना.
हो.
एक दिवस
मजा तर आता का निर्दिवसा.
आता कमी लोक कोण येणारच नाही.
येणार तर येणार.
पहिल्यासारखी मजा नाही. कारण योग नाही त्यांका सगळ्यांका पोत्ती करता आता.
हो सुद्धा.